बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. मराठा आरक्षण प्रश्नी क्युरेटिव्ह पिटिशन याचिका सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली असून त्यावर चोवीस जानेवारी रोजी पहिली सुनावणी होईल. तर दुसरीकडं मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी राज्य मागासवर्ग आयोगानं पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेवर सोपवली आहे.
राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. यातून मराठा आंदोलक नेते आणि अन्य समाजाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्दबातल केल्यानंतर राज्य शासनानं यासंबंधी सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. तसंच ही याचिका दाखल करून घेण्याची विनंती सुद्धा शासनानं न्यायालयाला केली होती. दीड महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं क्युरेटिव्ह पिटिशन याचिका दाखल करून घेण्यास सहमती दर्शवली होती. त्यानुसार न्यायालयानं ही याचिका दाखल करून घेतली आहे. तसंच त्यावरील पहिली सुनावणी चोवीस जानेवारी रोजी होईल अशी माहिती मराठा नेते विनोद पाटील यांनी दिली. दुसरीकडे राज्य मागासवर्ग आयोगानं राज्यातील मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेला देण्याचा निर्णय घेतलाय. संस्थेनं यासाठी एकशे चोपन्न मुद्द्यांवर प्रश्नावली तयार केली असून संगणक आणि मोबाईल ॲपद्वारे मराठा समाजाची माहिती गोळा करण्यात येणार आहे. मात्र आरक्षणासाठीचे निकष सिद्ध करण्यासाठी कायदेशीरदृष्ट्या अत्यावश्यक असणारा इम्पिरिकल डेटा गोळा करणं आवश्यक असताना या संस्थेला केवळ सर्वेक्षणाची जबाबदारी देण्यात आली आहे. एक हजार पाचशे कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं पंधरा दिवसात ही संस्था मराठा समाजाचा पारंपरिक व्यवसाय, उपजीविकेचं साधन, घर, शेती आणि मूलभूत नागरी सुविधा, पूर्वजांची वंशावळ अशी माहिती संकलित करून शासनाला अहवाल सादर करणार आहे. गोखले इन्स्टिट्यूटनं यापूर्वी सादर केलेल्या एका अहवालाचा आधार गायकवाड आयोगानं घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. पण कायद्याच्या कसोटीवर ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नसल्यानं आता या संस्थेकडून पंधरा दिवसात सादर होणाऱ्या नव्या अहवालाच्या आधारे शासनानं मराठा आरक्षण दिलं तर ते टिकेल का, अशी शंका मनसेनं उपस्थित केली आहे.